निवडणूक आजही बा आपल्याकडे साहेब छाती ठोकून सांगायला लागले की आम्ही निवडणूक चिंटली आमदार राणा पाटील आपला पक्ष पुढे राजीव पवार गट राष्ट्रवादी उभाटा एम आय एम काँग्रेस सगळे पक्ष आपले उदय कोटले पण साहेब त्यांना अजून तुमचा हा बाटा माहीत नाही आणि साहेब आपण भूम परंड्याचा भूमचा गड परंड्याचा गड आपण राखला आणि या ठिकाणी साहेब आज जिल्ह्यामध्ये चार शिवसेना पक्ष जे ठिकाणी आपण नगर परिषद जिंकू शकलो त्यामुळे साहेब शिहाचा वाटा आपलाय मी नगर परिषद जेव्हा वेळेस ज्यावेळेस साहेब माझ्या लक्षात आलं की या ठिकाणी गपलत होते या ठिकाणी आपल्याला फसवलं चाललंय मी साहेब पालकमंत्री साहेबांना कांदावर घातलं मी साहेब तुमच्या देखील कांदावर घातलं की साहेब या ठिकाणी शिवसेना पक्षाला आपल्याला साहेब फसवलं चालले भाजप या ठिकाणी आपल्या गुरवडी करायला लागले कारण या ठिकाणी त्यांचा प्लॅन वेगळा आहे बोलतात वेगळे वागतात वेगळे साहेब <Sanye> पहाटेच्या तीन पर्यंत आमच्याशी बोलली जाऊन युती करू युती करू युती करू म्हणून साहेब आमच्याकडून साहेब न करून उमेदवार बसवून घेतात आणि फसवून जिंकलेली निवडणूक ही बा आपल्याकडे साहेब चिठ्ठे ठोकून सांगायला लागलेत की आम्ही निवडणूक जिंकली अरे तुम्ही फसवून आम्हाला जिंकलेली निवडणूक आहे तुम्ही का लय लोकांपुढे जाऊन विकास करून जिंकलेली निवडणूक नाही कारण या ठिकाणी साहेब आम्हाला सोळा ठिकाणी फॉर्म भर लावले साहेब सोळा उमेदवाराची तरी मतं आपण मोजले आठ हजार मत फक्त साहेब त्या ठिकाणी सोळा उमेदवार आपल्याला पडले साहेब आज एकेचाळीस उद्या आपण पक्ष उभा केले असते आणि नगराध्यक्षा उभा केला असता या ठिकाणी साहेब धाराशिव नगर परिषद मध्ये देखील शिवसेना पक्षाचा झेंडा दौऱ्याने फेटाकला गेला असता पण साहेब या ठिकाणी फसवलं गेलं मी पालकमंत्र्यांना देखील अवगत केलं होतं साहेब मी आपल्याला वेळेला अवगत केलं होतं त्या ठिकाणी आपल्याला मी फॉर्म देऊन फसवलं गेलं नगराध्यक्ष पदामध्ये माहिती घडवली आणि पुन्हा आपल्याला फसवलं गेलं तर साहेब आता असं परिस्थिती आहे सध्या या भाजपच्या ज्या नेत्या आहेत आपलेकर राणा पाटील आणि मला पाटील साहेब दोघांच्या डोक्यात आता हवा घुसलाय सत्य डोका कथा हवा घुसलाय ना त्यांचा आगामी नेता पुढचा नेता त्यांचा अमदार पाटील आणि साहेब ही सत्ता त्याच्या डोक्याची घुसली आहे तर मला असं वाटतंय साहेब की आपण जिल्हा परिषदची सगळी जी घोडजोड आहे आम्ही साहेब सर्वानु सर्वानुमते जिल्ह्यातले तमाम आम्ही पदाधिकारी साहेब आपल्याकडे विनंती करतो की आपण धुरा आपण हातात घ्यावी साहेब आपण कुडी व्हावं आणि या जिल्हा परिषद मध्ये शिवसेना पक्षाचा झेंडा आपण पडकावा कारण साहेब तुमच्याशिवाय शक्य नाही नाहीतर साहेब हा भाजपचा आमदार राणा पटेल आपला पक्ष पुढे शिव नाही त्यांनी साहेब चालू केलेला आहे त्यांनी प्रत्येक मित्र पक्षांपोल ते, ते साहेब त्यांनी सुरुवात केली आहे याचा प्रत्यक्ष साहेब आम्हाला झालेला निवडणुकीमध्ये आलेला आहे कारण साहेब त्या ठिकाणी आम्ही एवढे कच्चे नाही साहेब आठ हजार मग सोळा उमेदवार आम्हाला पडलेला आहे एकेचाळीस उमेदवार असते कदाचित साहेब की वीस हजार बंद केला असता असो साहेब जिथं हाल बदलणार नाही पण ज्या भाजपने आमदारांनी आपल्याला या झालेल्या निवडणुकी फसवलंय तर आता तरी साहेब जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये त्यांनी आपल्याला फसवू नाही आणि साहेब जर मान सन्मानानं आपल्याला जागा मिळणार असेल तर ठीक नाही तर साहेब तुमच्या आदेशामध्ये जिल्हा परिषदची घोडदौड आपण या चोरच्या चोराच्या भूमिकेसाठी करू एवढंच या ठिकाणी या शेतकरी मेळाव्याच्या प्रसंगी आणि या जिल्हा परिषद पंचायत निवडणुकीच्या अनुषंगासाठी या ठिकाणी व्यक्त करतो साहेब भूमिका जी आहे पक्षाची आपली तर ती प्रामाणिक आहे आपले नेते एकनाथ भाई शिंदे साहेब असतील साहेब पालकमंत्री साहेब असतील साहेब तुम्ही असता साहेब तुमच्या सारखे कामगारांनी नेते आणि खाली कामगार सारखी या ठिकाणी खूप मोठी फौज आहे पण साहेब थोडस सा फसवलं चाललंय आपल्या पक्षातला एक शिवसेनेचा गट साहेब पूर्ण भाजप चालवा लागलेले त्यामुळे अशा पद्धतीने देखील फसवलं चाललंय आता महाराष्ट्रामध्ये जिल्ह्यामध्ये आपली युती कुठंच घडली नाही पण साहेब कळंबत युती घडली आठ नगर परिषद पैकी सात नगर परिषद मध्ये कुठे युती घडली नाही कलम युती घडली मी तिथल्या गे त्याला म्हणलं साहेब आता तुम्ही काय भानगड केले काय जादूची काही साहेब सांगा आम्ही त्या पद्धतीने करू पण साहेब मुळात सांगायचा विषय आहे साहेब अटॅचमेंट आहे आपण साहेब शिवसेने शिवसेने अटॅचमेंट करू शकत नाही म्हणून साहेब फसलो गो म्हणून साहेब त्यांनी फसवलं आपल्याला आणि साहेब कळममध्ये त्यांनी युती करण्याचं साथी साधून घेतलं कारण साहेब कळम पक्ष कळममध्ये जो शिवसेनेचा पक्ष आहे तो पक्ष साहेब आपला फक्त नावाला आहे त्या ठिकाणी काम सुद्धा जर भाजपचं करत आहे कि त्यांचं काम त्या ठिकाणी लोक आहेत म्हणून साहेब या ठिकाणी ही सगळी जी काय चुका झालेली आहे नगर परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून ते पुढे जिल्हा परिषद साहेब होणार आहेत आणि पुढच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने सर्व मी माय बाबतीत विनंती करतो की आपण आता येत्या काळामध्ये पर जिल्हा परिषद साहेब आपल्याकडून देत असताना चांगले मिगार गेले पाहिजे चांगले फिल्टर करून उमेदवार साहेब गेले पाहिजे ठिकाणी मेरिटला महत्व दिलं पाहिजे निष्ठावंत आपला असणार तरी साहेब तिची समजूत काढून आपण ज्या वासिला सांगितल्याप्रमाणे की कुणी या ठिकाणी गद्दारी कुणी या ठिकाणी बंडखोरी करणार नाही कारण साहेब विजय आपल्याला महत्वाचा आहे जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये आपण आपल्या नेतृत्वामध्ये साहेब आम्ही जिल्हा परिषद निश्चित जिंकू हा आम्हाला ठाम विश्वास या ठिकाणी साहेब व्यक्त करतो आणि साहेब जास्त मी आपला वेळ घेणार नाही कारण खूप वेळ झालेला आहे आपण मार्गदर्शन करणार आहात या ठिकाणी बोलण्यावर थांबतो ती धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र